राज्यातील सर्वात मोठे बस स्थानक म्हणून पंढरपूरचे बस स्थानक ओळखले जाते. या बस स्थानकाच्या आवारातच आज दोन एस टीची समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याने पंढरपूर डेपोच्या पंढरपूर परळ या एस टीचे मोठे नुकसान होऊन एस टीच्या समोरची काच फुटली आहे. यामध्ये वाहकाच्या डाव्या हातात काच घुसल्याने हात रक्तबंबाळ झाला आणि ते जखमी झाले. मात्र दोन्हीही एस टीच्या प्रवाशांना काही झाले नाही. दरम्यान स्थानक प्रमुख पंकज तोंडे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन अपघात झालेल्या एस टी बसची पाहणी केली व वाहकाला उपचारासाठी पाठवले. दोन्ही एस टी बसमधील प्रवाशांना काही झाले आहे का याबाबत चौकशी केली. पंढरपूर बस स्थानकातून पंढरपूर परळ एस टी क्रमांक एम एच चौदा के क्यू बारा अठ्ठावन्न ही परळकडे जाण्यासाठी बाहेर निघत असताना बाहेरून बस स्थानकात वेगात आलेली तुळजापूर देवगड एस टी क्रमांक एम एच वीस बी जे एकोणतीस अठरा या एस टीच्या वाहकाच्या निम्म्या बाजूने परळ गाडी घासत गेली. यामध्ये पंढरपूर परळ एस टीच्या समोरील काच फुटून तसेच समोरील भाग फुटल्याने मोठे नुकसान झाले आहे. परळ एस टीची धडक होताच वाहक त्याच्या डाव्या हातामध्ये फुटलेल्या काचा घुसल्याने त्याचा हात रक्तबंबाळ झाला. त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, परंतु दोन्ही एस टी बसमधील कोणत्याही प्रवाशाला काहीही न झाल्याने सर्व प्रवासी सुखरूप होते. बस स्थानकातून बाहेर पडताना किंवा येताना चालक जर असे बेदरकारपणे वाहन चालवत असतील आणि त्यांच्या एका चुकीमुळे प्रवाशांना नाहक त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने चालकांनी संयम ठेवून वाहन चालवावे अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.